आणि या ठिकाणी संत तुकाराम महाराज अन्नदान मंडळ श्री क्षेत्र देहू या संस्थांचे अध्यक्ष उपस्थित आहेत. चला त्यांची भेट घेऊया. नमस्ते, जय हरी माऊली.
जय हरी, जय हरी, बोला.
काय सांगाल?
संत तुकाराम अन्नदान मंडळ गेली 31 वर्ष आषाढी वारीसाठी येणाऱ्या भाविकांना बुंदी, मसाले भात, भाकरी आणि भाजी असा बेत गेली 31 वर्ष वारकऱ्यांसाठी आम्ही करत आहोत.
जगदगुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा या प्रस्थानाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील सर्व वारकरी संप्रदायातील दिंडीधारक वारकरी, टाळकरी, माळकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले दिसून येत आहेत. आतमध्ये आज दुपारी 2 वाजल्यापासून प्रस्थान चालू आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पूजापाठ केली जात आहे. त्यामुळे मंदिराच्या समोर रस्त्यावरती सर्व वारकरी संप्रदायांना थांबवून ठेवण्यात आलेला आहे, रस्ता बंद करण्यात आलेला आहे आणि सर्व वारकरी, टाळकरी, माळकरी हे सर्व रस्त्यावरती आहेत. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या संख्येने गर्दी झाल्याचे दिसून येत आहे. ताई, तुमचं नाव काय?
निर्मला जाधव.
जगदगुरु संत तुकाराम महाराज संस्थान संदेह वैकुंठ गमन स्थान गोपाळपुरा या ठिकाणी आपण आज आलो आहोत. जगदगुरु संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थान सुरू आहे आणि 19 तारखेला देहू ते पंढरपूर पालखी सोहळा रवाना होणार आहे. या ठिकाणी संत तुकाराम महाराज अन्नदान मंडळ श्री क्षेत्र देहू या संस्थांचे अध्यक्ष उपस्थित आहेत. चला त्यांची भेट घेऊया. नमस्ते, जय हरी माऊली.
जय हरी, जय हरी, बोला.
काय सांगाल?
संत तुकाराम अन्नदान मंडळ गेली 31 वर्ष आषाढी वारीसाठी येणाऱ्या भाविकांना बुंदी, मसाले भात, भाकरी आणि भाजी असा बेत गेली 31 वर्ष वारकऱ्यांसाठी आम्ही करत आहोत. माझं नाव प्रशांत छबुराव भालेकर. मंडळाला सगळेच अध्यक्ष आहेत. मंडळाची अशी कुठली प्रकारची एक बॉडी नाही. जे कार्यकर्ते आहेत ते सर्व अध्यक्ष आहेत. असं वैयक्तिक अध्यक्षपद तुम्हाला देण्यात आलेलं नाही.
हे अन्नदानाचा कार्यक्रम तुम्ही किती दिवसापासून करता?
30 जुलै 1984 साली पहिलं अन्नदान झालं, ते आजपर्यंत चालू आहे.
अन्नदानामध्ये कोणत्या स्वरूपात अन्नदान असतं? काय
बुंदी, मसाले भात, भाकरी ते असतं.
आपलं नाव काय?
संदीप मनोहर टिळेकर.
रुस्तम शेख.
अशोक मुंडेकर. मनोज कन्नड.
देहू गावामध्ये आज आपण आहोत आणि या ठिकाणी आज जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थान होणार आहे आणि या पालखी प्रस्थानाच्या मंदिराच्या समोर या संत तुकाराम महाराज अन्नदान मंडळाने तर मोठ्या प्रमाणात अन्नदान केलं जात आहे. हे अन्नदान सर्व वारकरी मंडळांसाठी, वारकरी भाविकांसाठी मोफत उपलब्ध असतं. या ठिकाणी मंडळाचे सर्व कार्यकर्ते वगैरे हे सर्व वारकरी संप्रदायातील वारकऱ्यांना अन्नदान करतात.
मंडळाचं एक वैशिष्ट्य सांगतो. या मंडळात सर्व धर्मीय कार्यकर्ते या मंडळाचं काम करतात. तिथे कुठल्या प्रकारचा जाती धर्म पाळला जात नाही. एकोप्याने सर्व लोक आमचे काम करतात.
श्री क्षेत्र देहू या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थान सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. प्रस्थान मंदिराकडे जाणारा रस्ता पोलीस प्रशासनाने रोखण्यात आलेला आहे. या ठिकाणी शासकीय, राजकीय नेते मंडळी प्रस्थान मंदिराकडे गेल्या कारणाने सर्व समस्त वारकरी बांधवांना या रस्त्यामध्ये ताटकळून ठेवण्याची वेळ निर्माण झालेली आहे. पोलीस प्रशासनाने रस्त्यामध्ये वाहने उभे करून सर्व वारकऱ्यांची रस्ते अडवण्यात आलेले आहेत. पुढे जास्ती गर्दी झालेली असल्याचे सांगण्यात येत आहे. मंदिर प्रस्थान मार्गावरती फार गर्दी झालेली दिसून येत आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन सज्ज झालेलं असून सर्व भाविक वारकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत.
जगदगुरु संत तुकाराम महाराज संस्थान श्री क्षेत्र देहू या ठिकाणी प्रस्थान कार्यक्रम चालू आहे आणि दोन्ही तिन्ही बाजूने सर्व रस्ते बंद करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी सर्व वारकरी दिंडी आणि वारकरी संप्रदायातील नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी गर्दी जास्त झाल्यामुळे पोलीस प्रशासनाने काही मंदिराजवळचे रस्ते बंद केलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी मोठी गर्दी दिसून येत आहे. या चौकामध्ये आतमध्ये प्रस्थान चालू आहे आणि त्या प्रस्थानाच्या माध्यमातून आपल्याकडे गर्दी जास्ती होऊ नये याची पोलीस प्रशासनाने दक्षता घेतलेली आहे. दोन्ही तिन्ही बाजूने रस्ते बंद करून ठेवलेत, जेणेकरून गर्दी जास्ती होऊ नये आणि आतमधल्या लोकांनाही त्रास होऊ नये अशी दक्षता पोलीस प्रशासनाने घेतलेली आहे. पुणे शहर पोलीस प्रशासन या ठिकाणी सज्ज झालेले दिसून येत आहे. जगदगुरु संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थान या ठिकाणी सुरू आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पालखी प्रस्थानाच्या मंदिरामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी सर्व वारकरी संप्रदाय आणि दिंडीधारकांना थांबवण्यात आलेला आहे आणि रस्ता मोकळा करण्यात आलेला आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनाने अतिदक्षता घेऊन हा मार्ग तात्पुरता थांबवण्यात आलेला आहे. पोलीस प्रशासन या ठिकाणी सज्ज झालेले दिसून येत आहे. पालखी सोहळा प्रस्थानच्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आतमध्ये पूजा पाठ करत आहेत. या ठिकाणी सर्व वारकरी संप्रदाय प्रवेशद्वाराच्या समोर येऊन पोलीस प्रशासनाचंही देखील ऐकाना आणि मंदिरामध्ये जाण्याचा अट्टहास केला जात आहे.
जगदगुरु संत तुकाराम महाराज मंदिरामध्ये प्रस्थान कार्यक्रम चालू असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूजापाठ सुरू केलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये हे मंदिराच्या बाहेर येतील. परंतु दोन्ही मंदिराच्या प्रवेशद्वारावर वारकरी संप्रदायातील सर्व दिंडीधारकांचे आणि भाविकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. या ठिकाणी टाळकरी, विनेकरी आणि दिंडीधारक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मंदिरामध्ये पूजापाठ करत आहेत आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ताफा मंदिरामध्ये आहे आणि पूजापाठ चालू आहे. या ठिकाणी सर्व भाविक मंदिराच्या बाहेर प्रवेशद्वारावर उभे आहेत. पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त ठेवलेला आहे. बराच वेळ झालं मंदिरामध्ये मुख्यमंत्री साहेब गेलेत, त्यामुळे सर्व दिंडीधारक या ठिकाणी बराच वेळ ताटकळत उभे राहिलेले दिसून येत आहेत. त्यामुळे आता थांबण्याचा कळस झालाय असं काही भाविक लोक बोलत आहेत. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आज प्रस्थान आहे. दुपारी 2 वाजल्यापासून प्रस्थान कार्यक्रम चालू आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे प्रस्थानाच्या ठिकाणी यांनी मंदिराच्या समोर सर्व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पूजापाठ केली जात आहे.
जगदगुरु संत तुकाराम महाराज मंदिराचे प्रवेशद्वार या ठिकाणी मोठ्या संख्येने गर्दी झालेली दिसून येत आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर मोठ्या संख्येने गर्दी दिसून येत आहे. पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंदिर गाभ्यामध्ये पूजा पाठ करत आहेत.